जालन्याला आतापासूनच पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. जणू दुष्काळ हा जालनेकरांच्या पाचवीलाच पुजलेला. मागच्या वर्षी दुष्काळाचे चटके सहन करावे लागलेले होते. जालनेकर हे आता विसरलेले नाहीयेत आणि जालना जिल्ह्यात एकूण 64 प्रकल्प असूनही त्यात 7 मध्यम तर 57 लघु प्रकल्प आहेत. 7 मध्यम प्रकल्पामध्ये 41.74% तर 57 लघु प्रकल्पांमध्ये 33.62% सरासरी टक्केवारी जलसाठा उपलब्ध आहे. या प्रकल्पाचे काटेकोरपणे नियोजन करणं गरजेचं असताना लघु पाटबंधारे विभाग याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करताना दिसत आहे. या विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित देशमुख कोणत्याही प्रकल्पाला भेटी देणं तर सोडाच, पण साधा आढावा घेणं देखील दूरच आहे. शेतकऱ्यांना वेळ देत नाहीयेत आणि टाळाटाळीची उत्तरं देत आहेत. कार्यकारी अभियंत्यांनी आपल्या कामामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. अशा बेजबाबदार कार्यकारी अभियंत्यांची हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी यावेळी काही आंदोलकांकडून करण्यात आली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं निर्णायक आंदोलन करण्याचा इशारा देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ काळे यांनी यावेळी दिला आहे.
मागील वर्षीच्या दुष्काळाच्या झळा अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या कटू आठवणी तशाच असताना यावर्षीही दुष्काळाची दाहकता समोर येते की काय अशी समस्या निर्माण झालेली आहे. त्याला कारण की लघु प्रकल्पामध्ये असलेला 33%च पाणीसाठा, या 33% पाणीसाठ्याचं काटेकोरपणे नियोजन होणं गरजेचं आहे. मात्र या लघु प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित देशमुख हे कोणत्याही प्रकल्पाला प्रत्यक्ष भेटी न देता, कोणता आढावा न घेता शेतकऱ्यांना वेळ देत नाही, टाळाटाळीची उत्तरं देत आहेत. त्यांनी त्यांचं कामकाज सुधारावं हा आमचा त्यांना इशारा आहे. आणि या अशा बेजबाबदार अधिकाऱ्याची प्रशासनानं तात्काळ हकालपट्टी करावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या कार्यालयात निर्णायक आंदोलन करण्यात येईल.